कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य व जिजाऊ परिवार जिजाऊ संघटनेच्या वतीनं आज कुणबी समाजातील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी वैशिष्ट्यपूर्ण असं काम केलं आहे त्या सर्वांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मंचकावर उपस्थित असणारे या माऊली भावनादेवी सांबरे, आदरणीय भगवानदादा सांबरे, रोहिणीताई शेलार, ॲडव्होकेट रमाकांतजी पाटील, रवींद्रजी चंदे, सुभाषजी हरड, योगेश महाराज घरत, प्रशांतजी पाटील, ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर, मोहिते साहेब, संतोषजी वेखंडे, मनोजजी फष्टे आणि हा जो कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होतोय ते जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक निलेशजी सांबरे, मोनिकाताई पानवे, समोर असणारे समाजातून आलेले विविध पदाधिकारी, विविध मान्यवर, सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच ज्यांना ज्यांना कुणबी समाज भूषण पुरस्कार या ठिकाणी मिळणार आहे ते सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतोय. खरं म्हणजे पालघरपासून रत्नागिरीपर्यंत आपल्या समाजातील विविध तरुणांना योग्य ते मार्गदर्शन करून विविध शासकीय नोकऱ्यांमध्ये त्यांना आस्थापना मिळण्यासाठी ज्यांनी मदत केली ते निलेशजी सांबरे आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतोय. समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे लोक काम करतायत यांना काहीतरी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी, त्यांचा सत्कार त्या ठिकाणी करावा, जेणेकरून समाजातील अनेक तरुण असतील, तरुणी असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी प्रेरणा घेतील आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन पुढच्या काळामध्ये अजूनही काही वेगळं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतील. हा उद्देश या ठिकाणी ठेवून सांबरे साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी केलेला आहे. पालघरपासून रत्नागिरीपर्यंत आपले सगळे समाज बांधव आहेत.
आणि सांबरे साहेबांचं कार्य सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. जिजाऊच्या माध्यमातून विविध वाचनालय असतील, विविध उपक्रम असतील, आरोग्य सेवेचे प्रश्न असतील, आरोग्य शिबिर असतील, हे सगळं करत असताना विविध प्रकारची माणसं त्या ठिकाणी जोडली गेली आणि या चारही जिल्ह्यामधून अशा प्रकारची प्रेम करणारी माणसं ही सांबरे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी जमा झाली आणि मग त्यातूनच निरीक्षण करून अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला कार्याचा ठसा ज्यांनी ज्यांनी उमटवला आहे त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं या ठिकाणी निश्चितपणे योजलेलं आहे. खरं म्हणजे समाजकारण आणि राजकारण ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, यावर मी बोलणार नाही, परंतु निलेशजींचं जे कार्य जे चाललेलं आहे ते कार्य जर पाहिलं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यापासून निश्चित प्रेरणा घ्यावीशी वाटते. विविध राजकीय पक्षांनी निलेश सांबरे ह्या नावाचा धसका निश्चितपणे त्या ठिकाणी घेतलेला आहे, कारण या लोकसभेमध्ये जमा झालेली लोक किंबहुना समाजामध्ये आतापर्यंत चालू असलेलं सामाजिक काम, त्याचबरोबर शैक्षणिक काम, आरोग्य क्षेत्रामध्ये घेतलेली भरारी, कुठल्याही प्रकारचं राजकीय पद नसताना सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम करणं, अशा प्रकारच्या सेवा देणं हे चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना, चांगल्या चांगल्या नेत्यांना सुद्धा जे जमलं नाही ते सांबरे साहेबांनी या ठिकाणी जमवून दाखवलेलं आहे आणि म्हणून निश्चितपणे मी त्यांचं अभिनंदन करतोय. खरं म्हणजे मला इथं संकोच वाटणार नाही, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला सुद्धा सांगितलं होतं का आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, परंतु मी सुरुवातीलाच या ठिकाणी सांगितलं का एक मी माझे वडील गोटीराम पवार हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नेतृत्व करतोय, परंतु आम्ही ज्या ठिकाणी काम करतो त्याचं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणून मी सुरुवातीला खरं म्हणजे निलेशजी आणि आमची त्या ठिकाणी भेट झालेली होती, परंतु मी माझ्या ऑफिसला सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर मी त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, परंतु ज्यानंतर मुरबाड असेल, शहापूर असेल, कल्याण असेल, ह्या भागामध्ये निलेशजी सांबरे नावाचं जे प्रस्थ त्या ठिकाणी आता निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत फक्त जिजाऊ संघटना त्या ठिकाणी होती, परंतु आता राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा निलेश सांबरे नावाचा एक प्रस्थ या तिन्ही चारी जिल्ह्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि आपल्यासारख्या समाज बांधवांच्या दृष्टिकोनातून निश्चितच ही अभिमानाची गोष्ट आहे.
शेवटी मी सुरुवातीला म्हटलं, राजकीय सामाजिक गोष्टी ह्या वेगवेगळ्या आहेत, तरीसुद्धा जे त्यांचं जे काम आहे, मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा या ठिकाणी वाटायला लागलं आहे का निलेश शेठ हे कसं जमवतोय. हे काम करत असताना शेवटी कुठलाही कार्यक्रम असला त्याच्या पाठीमागं बऱ्याचशा गोष्टी आहेत. बरं, एक गोष्ट नाही, अनेक प्रकारच्या गोष्टी ते त्या ठिकाणी आजपर्यंत करत आलेल्या आहेत आणि म्हणून हा एवढा मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी जमतोय. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलं आहे, कधी कधी लोक आम्हाला सांगतायत का निलेश शेठमुळं किंवा जिजाऊमुळं मला इथं नोकरी मिळालेली आहे. ताई, आपल्याला निश्चितपणे जेव्हा लोक असं सांगतायत तेव्हा तुम्हालाच आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्याचं आत्मिक समाधान निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत आहे. मधल्या काळामध्ये खरं म्हणजे एक आमचा भालूकच्या गावचा पेशंट त्या ठिकाणी होता, त्याला पॅरालिसिस झाला. डॉक्टरकडे ॲडमिट, कल्याणला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, 1.5-2 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च झाले आणि त्याला पुढे न्यायला सांगितलं. KM हॉस्पिटलला मी व्यवस्था त्या ठिकाणी केली होती, परंतु आपले जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी त्याची भेट त्या ठिकाणी घेतली आणि त्याला सांगितलं आपण झडपोलीला त्या ठिकाणी नेऊया. इथं आणल्यानंतर माझा माजी सरपंच आहे तो भालूक गावचा, इथं आल्यानंतर 10-15 दिवसामध्ये त्याची तिथं सेवा झाली, त्याच्यावर उपचार झाले आणि आज तुम्ही एक 5-6 दिवसापूर्वी त्याला भेटायला त्या ठिकाणी गेल्यानंतर तो अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालतो, गावात फिरायला लागला. अशा प्रकारचे उपचार त्याच्यावर झाल्यानंतर मला सुद्धा वाटायला लागलं का खरोखर सांबरे साहेबांचं हे काम आहे. लोक का जोडली जातात तर हे अशा प्रकारच्या कामामुळे लोक त्या ठिकाणी जोडली जातात आणि निश्चितच ही सगळ्याच कार्यकर्त्यांना ही प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. हा माझ्या जवळचा कार्यकर्ता होता म्हणून मला माहीत झालं. असे अनेक प्रकारचे रुग्ण असतील, काही आरोग्याचे प्रश्न असतील, यामध्ये निश्चितपणे जिजाऊची मदत फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते आणि म्हणून निश्चित आज कुणबी समाज भूषण पुरस्कार सगळ्याच आपल्याला लोकांना या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना ह्या ठिकाणी दिला जातोय. बाकीच्यांनी सुद्धा यापासून निश्चितपणे प्रेरणा घ्यावी. सांबरे साहेबांच्या कामाची सुद्धा निश्चितच आपल्यासारख्यांनी दखल त्या ठिकाणी घ्यावी आणि जिथं जिथं आपल्याला मदत करता येईल ती मदत तुमच्यासारख्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांना त्या ठिकाणी करावी, अशा प्रकारची अपेक्षा ह्या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एकदा मनपूर्वक जिजाऊचं आणि सांबरे साहेबांचं आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.